नमस्कार मित्रांनो, आज भिवरी पठारवाडी येथे आज एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य असे बैलगाडा शर्यत आज पार पडली. तर मित्रांनो, आज सेमी क्रमांक तीनमध्ये आज जबरदस्त लढत झाली. तर मित्रांनो, त्या लढतीमध्ये आज बकासूर बैलाला पराभव स्वीकारावा लागला. तर जर त्या स्वीकारला असल्या कारणामुळे आज कोणती बैलजोडी आज उजेडात आली बघा मित्रांनो. तर आज हरण्या आणि मार्तंड ही बैल आज बकासूरला पराभव स्वीकारण्यास पराभव स्वीकारण्यास पार भाग पाडली. तर आणि ती बैलजोडी आज उजेडात आली. तर मित्रांनो, ही जोडी खूप उजेडाची आहे, पण तिचा आज बकासूर या बैलाला पराभव दिल्यामुळे आज ती भरपूर उजेडात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आजचा पराभव हा कशामुळे झाला असेल? तर मित्रांनो, बहुतेक मंडळी अशी म्हणते की बकासूर बैलाला थोडाफार आराम दिला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो याबद्दल, की खरंच बकासूरला आराम दिला पाहिजे की त्याच्या वागण्यामुळे त्याला दररोज पळवला पाहिजे? तर तुम्हाला काय वाटते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
तिकडे जाऊ.
तर मित्रांनो, आज खरंच काटाकीर लढत झाली. काही नाही, थोड्या अंतराने बाजूच्या जोडीने आज बकासूर बैलाचा पराभव केलेला आहे. तुम्हाला दिसतंय की फक्त पाय गेलेला आहे आणि बकासूर थोडा मागं आहे. बस, धन्यवाद मंडळी. जय जवान जय किसान.
सेमी फायनल पाच निकाल.